महाराष्ट्र हा विविधतेने नटलेला आणि सांस्कृतिकदृष्ट्या प्रगल्भ आहे. महाराष्ट्र हा किनारी कोकण प्रदेशापासून पश्चिम घाटापर्यंतच्या विविध भूदृश्यांसाठी तसंच त्याच्या चैतन्यशील सांस्कृतिक परंपरा आणि ऐतिहासिक महत्त्वासाठी आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्रातील लोककलांमुळे ओळखला जातो. लोककला या लोकांसाठी महत्त्वपूर्ण आहेतच, कारण लोककला या त्या राज्याची संस्कृती, परंपरा आणि इतिहास प्रदर्शित करतात. महाराष्ट्रातील लोककलांपैकी काही महत्त्वाच्या लोककला आपण पाहणार आहोत त्या पुढील प्रमाणे: भारुड, गोंधळ, लावणी, भजन कीर्तन, पोवाडा, लेझिम आणि दशावतार. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या कलारंजन या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महाराष्ट्रातील लोककलांपैकी ग्रामीण जीवनाचा अविभाज्य भाग असलेली लोककला म्हणजे भारुड. भारुड ही महाराष्ट्रातील एक प्राचीन आणि लोकप्रिय लोककला आहे. ही कला शैक्षणिक शिक्षण आणि सामाजिक संदेश, संगीत, कविता आणि नाटकाचं मिश्रण आहे. संत एकनाथांनी भारुड या काव्याला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलंय. भारुड हे सामान्य माणसांच्या जीवनातील विविध धार्मिक विचार आणि हे सामाजिक मूल्य समस्यांवर आधारित असतं. महाराष्ट्रात एक काळ असा होता जेव्हा भारुड हे प्रत्येक ग्रामीण जीवनाचा अविभाज्य भाग होतं. जरी हे लोकसंगीत आजही प्रबळ असलं तरी हळूहळू राज्याच्या सीमांबाहेर जाऊन जगभरातील काही प्रमुख सुफी उत्सवांचा भाग बनतंय. भारुडाचा इतिहास. भारुड या शब्दाचा शब्दकोशातील अर्थ धनगर असा आहे. महाभारतात शकुंतला आख्यान भारुड सांग हा गीत प्रकार होता. म्हणजेच अथर्वशीर्षाच्या रचनेचा काळ हा सुमारे दोन हजार पाचशे वर्षांपूर्वीचा होता. त्यावरून भारुड हा शब्द किमान दोन हजार वर्षे इतका प्राचीन असण्याची शक्यता आहे. वेदकाळी आणि वेदोत्तर काळी येते प्रसंगी प्राकृत लोकांचे जानपदाचे करमणुकीचे प्रकार होत. त्यातून वैदिक देव व त्यांच्या शौर्य प्रसंगाची स्तुती गायली जायची. याज्ञिक लोकांनंतर यज्ञांची जागा देवपूजेने तर संस्कृत भाषेची जागा प्राकृत भाषेने घेतली. तेव्हा कालमानानुसार पालटते रूप घेऊन जानपद वाङ्मय भारुड स्वरूपात आले. भारुडाचे उगमस्थान म्हणजे हरिकीर्तन आणि कीर्तन परंपरेचे जनक म्हणजे नामदेव महाराज. नामदेव नाचून जे कीर्तन करायचे त्याला लळित म्हणतात आणि लळितातून रूपकाचा जन्म झाला. अध्यात्म सांगायचं ते एखाद्या गोष्टीमधून किंवा रूपकाच्या माध्यमातून. भारुडाचा प्रधान हेतू हाच तर होता. बहुरूड या शब्दाचा अपभ्रंश भारुड झाला असं काहींचं मत आहे. आता पाहूयात भारुडाचे प्रकार. भारुडाचे साधारणपणे भजनी भारुड, सोंगी भारुड आणि कूट भारुड असे तीन प्रकार मानले जातात. त्यापैकी भजनी भारुड हे कीर्तनासारखे असते. कूट भारुड म्हणजे ज्याचा अर्थ लावावा लागतो, जसं की आधी कळस मग पाया रे सादरीकरण.
पूर्वी भारुड फक्त पुरुष सादर करीत असत, परंतु ही परिस्थिती आता बदलली आहे. संत साहित्याच्या अभ्यासक गंगूबाई जाधव, लक्ष्मीबाई गिराम आणि चंदाबाई तिवाडी या स्त्री भारूडकर्त्या भारुड सादर करीत असतात. चंदाबाई तिवारी यांना तर संगीत नाटक अकादमीचा पुरस्कारही मिळालाय. आकाशवाणीवर आणि दूरचित्रवाणीवर कार्यक्रम करण्यास त्यांना आमंत्रित केले जाते. महाराष्ट्रात निरंजन भाकरे, चंदाबाई तिवाडी आणि मीराबाई उमप हे भारुड सादर करते आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळात जुन्नर तालुक्यातील राधाबाई आरोटे आणि सीताबाई आरोटे यांनी महाराष्ट्रभर वारकरी भारुडे सादर केली. पुरुष वेश धारण करून या दोघी बहिणींनी मुंबईसह महाराष्ट्र गाजवला. मुंबईमध्ये त्यांच्या भारुडासाठी अलोट गर्दी व्हायची. भारुडाचा आजच्या काळात काय उपयोग? एकनाथ महाराजांनी चारशे पन्नास वर्षांपूर्वी एडका या भारुडाची रचना केली होती. एकनाथांची अशी रूपके सध्याचे एच I V AIDS सारखे आजार रोखण्यासाठी तंतोतंत लागू पडतात. म्हणूनच राज्याच्या एड्स नियंत्रण संस्थेद्वारे आज लोककलेच्या माध्यमातून लोकजागृती करण्यासाठी भारुडांचा उपयोग केला जातो. भारुड ही महाराष्ट्राची एक अद्वितीय लोककला आहे, जी संगीत, कविता आणि नाटकाचं मिश्रण आहे. भारुडाच्या इतिहासाच्या संतांनी महाराष्ट्राच्या अनेक संस्कृतीला समृद्ध केलंय. तुर्तास या व्हिडिओ तिथेच थांबूयात. पुन्हा भेटू कलारंजनच्या पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.